पाणी देणार नसाल तर कर्नाटकात जाण्याची परवानगी द्या, कवठेमहांकाळचे शेतकरी आक्रमक. पाणी देणार नसाल तर कर्नाटकात जाण्याची परवानगी द्या, अशी मागणी कवठेमहांकाळ तालुक्यातील शेतकऱ्यांनी केली आहे. म्हैसाळ व टेंभू सिंचन योजनेचे पाणी अग्रणी नदीत सोडावे यासाठी ते आक्रमक झाले आहे. सिंचन योजनांचे कालवे सध्या तुडुंब भरून वाहत आहेत. तालुक्याची जीवनवाहिनी असलेली अग्रणी नदी मात्र कोरडी ठाक पडली आहे. घाटमाथ्यावर टेंभू सिंचन योजना वाहत असून गावे कोरडी पडली आहेत. योजना असूनही गावांना फायदा नाही. त्यामुळे अग्रणी काठाचे तहानलेले शेतकरी अग्रणी नदीत आंदोलन करताना दिसत आहेत. अग्रणी नदी खोऱ्यात मळणगाव, शिरढोण, मोरगाव, विठुरायाचीवाडी, हिंगणगाव, अग्रण धुळगाव, लोणारवाडी अशी गावे आहेत. अग्रणी नदी बारमाही झाल्यास गावे दुष्काळमुक्त होतील आणि त्याचबरोबर हजारो हेक्टर शेती ओलिताखाली येईल. फळशेती, फुलशेतीबरोबर भाजीपाल्याची शेती व्यवसायास हायटेक बनवत आर्थिक स्थैर्य प्राप्त होईल. पण पाणी सोडण्याकडे अधिकारी दुर्लक्ष करत असल्याचा आरोप येथील शेतकरी करताना दिसत आहेत. Bureau report, SBN Marathi, Kavathe Mahankal.